चांदोबा रामायण बालकांड पहिला भाग. एके दिवशी नारद महर्षी तमसा नदीच्या तीरावर असलेल्या वाल्मिकी महर्षींच्या आश्रमात आले. वाल्मिकींनी शास्त्राप्रमाणे त्यांचे पूजन केले आणि विचारले, हे महात्मा, या युगात या लोकात सर्व सद्गुणांनी संपन्न आणि महापराक्रमी असा कोणी पुरुष आहे का? तेव्हा नारद महर्षींनी वाल्मिकींना रामाची कथा सविस्तर सांगितली. नारद महर्षींचा निरोप घेऊन ते निघून जाईपर्यंत दुपारच्या स्नानाची वेळ झाली होती. वाल्मिकी महर्षी आपला शिष्य भरद्वाज याला सोबत घेऊन तमसा नदीच्या तीरावर गेले. तिथे त्यांना क्रौच पक्ष्यांची एक जोडी दिसली. ते पक्षी एकमेकांच्या प्रेमात दंग होऊन मधुर गाणी गात अरण्यात उडत आनंद लुटत होते. वल्कल वस्त्र परिधान करून वाल्मिकी पाण्यात उतरणार होते आणि त्या पक्ष्यांचा आनंद पाहत होते. इतक्यात एका पारध्याने बाणाने नर पक्षाला मारले. तो खाली पडला आणि तडफडू लागला. मादी पक्षाने आर्त टाहो फोडला. वाल्मिकींच्या हृदयात त्या पक्षाबद्दल दया आणि त्या व्याधाबद्दल संताप दाटून आला. लगेच त्यांनी पारध्याला असे म्हटले, मा निषाद प्रतिष्ठा त्वंगम शाश्वती समा यत्क्रोवच मिथुनादेकमवधी काम मोहित. अरे निष्ठुर पारध्या, प्रेमात मग्न असलेल्या क्रौच पक्ष्यांच्या जोडीपैकी एकाची हत्या करणाऱ्या तुला कधीच शांती लाभणार नाही, असा विचार अनाहूतपणे वाल्मिकींच्या मुखातून श्लोकाच्या रूपात बाहेर पडला. त्या श्लोकाला चार चरण होते आणि प्रत्येक चरणात आठ अक्षरे होती. आपल्या मुखातून असा श्लोक बाहेर पडलेला पाहून वाल्मिकी स्वतः विस्मित झाले. त्यांच्या शिष्याच्या भरद्वाजाच्या आनंदाला तर पारावार उरला नाही. त्याने आपल्या गुरूंचे शब्द वारंवार म्हणून तो श्लोक मुखोद्गत केला. त्यानंतर वाल्मिकींनी स्नान करून नित्यकर्मे उरकली आणि ते आश्रमात गेले. भरद्वाज पाण्याचा कलश घेऊन त्यांच्या मागे मागे गेला. आश्रमातही वाल्मिकी आपल्या मुखातून निघालेल्या त्या श्लोकाचाच विचार करत राहिले. तेवढ्यात ब्रह्मदेव त्यांना भेटायला आले. वाल्मिकी चटकन उठले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला साष्टांग दंडवत घातले, अर्घ्यपाद्य दिले, स्तोत्रांनी त्यांची स्तुती केली आणि ते शांत उभे राहिले. तेव्हा ब्रह्मदेवाने वाल्मिकींना बसण्यास सांगितले आणि म्हणाले, वाल्मिकी, माझ्या कृपेनेच तुला कवित्व प्राप्त झाले आहे. तू मघाशीच रामाची कथा ऐकली आहेस ना? ती कथा महाकाव्य म्हणून रच. ही पृथ्वी असेपर्यंत ती कथा टिकून राहील. जोपर्यंत ती कथा असेल तोपर्यंत तू उत्तम लोकात संचार करू शकशील, असे सांगून ते अंतर्धान पावले. अशा प्रकारे ब्रह्मदेवाच्या प्रेरणेने वाल्मिकींनी Ramayana ची कथा आपल्या मुखातून सहजपणे निघालेल्या श्लोकांसारख्या श्लोकांमध्ये सर्वांना आनंद मिळेल अशा पद्धतीने रचली. तीच कथा आपणही वाचून आनंद घेऊया. वैवस्वत हा सूर्याचा मुलगा, इक्ष्वाकू हा वैवस्वताचा मुलगा. वैवस्वत सातवा मनु होऊन त्याने शाश्वत कीर्ती संपादन केली. त्यानंतर इक्ष्वाकूंच्या वंशजांना इक्ष्वाकू आणि सूर्यवंशी म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्यापैकी सगर हा एक होता. हा सगर सहा चक्रवर्ती राजांपैकी एक होता. गंगेला स्वर्गातून पृथ्वीवर आणणारा भगीरथ या सगराचाच नातू होता. सूर्यवंशी राजांनी अयोध्या नगरी राजधानी करून कोसल देशावर राज्य केले. अयोध्येची निर्मिती स्वतः वैवस्वत मनूने केली होती. ती बारा योजन लांब आणि तीन योजन रुंद अशी सुंदर नगरी होती.
तिच्याभोवती तटबंदी आणि खोल खंदक होते. नगरीत लक्ष्मी नांदत होती. तिथल्या लोकांमध्ये शिल्पकार, कलाकार, पंडित, युद्धविद्येत पारंगत असलेले आणि वेदवेदांग जाणणारे लोक होते. शहरात हत्ती, उत्तम जातीचे घोडे, गाई, उंट आणि गाढवे भरपूर होती. लोकांचे जीवन सुखमय होते. शत्रूंना अजिंक्य असलेल्या या अयोध्येचे सूर्यवंशी राजा दशरथ राज्य करत होते. दशरथ ऐश्वर्यामध्ये इंद्र आणि कुबेरापेक्षा कमी नव्हते. ते महापराक्रमी होते. दृष्टी, जयंत, विजय, सिद्धार्थ, अर्थसाधक, अशोक, मंत्रपाल आणि सुमंत्र हे दशरथाचे आठ मंत्री होते. वसिष्ठ महर्षी त्यांचे कुलगुरू होते. वसिष्ठ आणि वामदेव त्यांचे पुरोहित होते. गुप्तचरांच्या माध्यमातून देशाच्या कानाकोपऱ्यात काय चालले आहे हे जाणून घेऊन आपल्या मंत्र्यांच्या मदतीने दशरथ न्यायाने राज्यकारभार करत होते. दशरथाला कशाचीही कमतरता नव्हती, परंतु मूल नसल्याची उणीव त्यांना सतावत होती. एके दिवशी त्यांनी अश्वमेध यज्ञ करून देवांना प्रसन्न करावे आणि त्यांच्या कृपेने अपत्यप्राप्ती करून घ्यावी असा विचार केला. त्यांनी आपला मुख्यमंत्री सुमंत्र याच्यामार्फत वसिष्ठ, वामदेव, सुयज्ञ, जाबाली इत्यादी गुरु आणि इतर श्रेष्ठ ब्राह्मणांना बोलावून त्यांचा सल्ला विचारला. अश्वमेध यज्ञ करण्याच्या कल्पनेचे त्यांनी कौतुक केले. सर्वजण गेल्यानंतर सुमंत्र दशरथाला म्हणाला, महाराज, तुम्ही योजलेला अश्वमेध यज्ञ करण्यासाठी ऋष्यशृंगापेक्षा सरस दुसरा कोणीही नाही. मी त्यांचे चरित्र सांगतो, ऐका, असे म्हणत त्यांनी ही कथा सांगितली. अंगदेशावर राज्य करणारा रोमपाद हा दशरथाच्या मित्रांपैकी एक होता. रोमपादने अन्यायाने राज्य केल्यामुळे अंगदेशामध्ये भीषण दुष्काळ पडला. रोमपाद हा दुष्काळ पाहून काळजीत पडला. त्याने ब्राह्मणांना बोलावून दुष्काळ दूर करण्याचा उपाय विचारला. महाराज, विभांडक ऋषींना ऋष्यशृंग नावाचा मुलगा आहे. तो जिथे असतो तिथे दुष्काळ नसतो. कशाही प्रकारे त्याला अंगदेशात आणून त्याचा यथोचित सत्कार करून तुमची कन्या शांता हिचा त्याच्याशी विवाह लावून दिला आणि त्याला अंगदेशातच ठेवले तर दुष्काळ दूर होऊन देश सुजलाम सुफलाम होईल, असे ब्राह्मणांनी सांगितले. तेव्हा रोमपादने आपल्या पुरोहिताला आणि मंत्र्यांना बोलावले आणि आज्ञा दिली की तुम्ही जाऊन ऋष्यशृंग महर्षींना इथे घेऊन या. हे बोलणे ऐकून पुरोहित आणि मंत्री घाबरले, कारण ऋष्यशृंग सहजपणे अरण्य आणि आपली तपश्चर्या सोडून कोणी बोलावले म्हणून येणारा माणूस नव्हता. रागावला तर तो शापही देऊ शकत होता. त्याला आणायचे असेल तर एखादी युक्ती योजली पाहिजे. पुरोहिताने रोमपादला ती युक्ती अशा प्रकारे सांगितली, महाराज, ऋष्यशृंग लहानपणापासून अरण्यात राहून वेदाध्ययन आणि तपश्चर्या करण्यात आयुष्य घालवलेला माणूस आहे. त्याला स्त्रिया कशा दिसतात हे देखील माहीत नाही. आपण काही स्त्रियांना नटवून, फुले देऊन, सुवास दरवळेल असे तयार करून पाठवले तर त्या सहजपणे ऋष्यशृंगाला आकर्षित करून आपल्यासोबत आणू शकतील. रोमपादने याला संमती दिली आणि काही स्त्रियांना छान नटवून ऋष्यशृंगाच्या आश्रमात पाठवले. त्या आश्रमाच्या बाहेर राहून ऋष्यशृंग कधी दिसतो याची वाट पाहू लागल्या. तो ऋष्यशृंग नेहमी वडिलांची सेवा करत असे आणि कधीही आश्रम सोडून बाहेर जात नसे.
असे असताना एके दिवशी तो काही कारणाने आश्रम सोडून बाहेर आला. लगेच त्या स्त्रियांनी गाणी गात त्याला गाठले. त्यांचे सुंदर रूप, अलंकार, गाणी आणि गोड आवाज ऐकून ऋष्यशृंग आश्चर्यचकित झाला आणि त्यांच्याकडे आकर्षित झाला. पण त्या स्त्रिया आहेत हे देखील त्याला माहीत नव्हते. स्त्रियांनी त्याला जवळ जाऊन विचारले, हे ब्राह्मणा, तू कोण आहेस? या अरण्यात एकटा का फिरत आहेस? मी विभांडक महर्षींचा मुलगा आहे. तोच आमचा आश्रम आहे. तुम्ही आश्रमात आलात तर मी तुमची रीतसर पूजा करीन, तो म्हणाला. त्या त्याच्यासोबत आश्रमात गेल्या आणि त्याने दिलेली कंदमुळे आणि फळे खाल्ली. तिथे जास्त वेळ थांबलो तर विभांडक शाप देईल या भीतीने त्या स्त्रिया निघून जाताना त्याला आपल्यासोबत आणलेले खाद्यपदार्थ देऊन म्हणाल्या, ही आमची फळे आहेत, याचीही चव घे. आता आम्हाला जाऊन तपश्चर्या करायची आहे, असे म्हणत ऋष्यशृंगाला मिठी मारून त्या आश्रमाबाहेर निघून गेल्या. ऋष्यशृंगाने त्यांनी दिलेले पदार्थ खाल्ले आणि ती फळेच आहेत असे मानले. मात्र ती त्याने खाल्लेल्या फळांपेक्षा खूप चविष्ट होती. तसेच ज्यांनी त्याचे आदरातिथ्य स्वीकारले होते ते सामान्य मुनींपेक्षा खूप सुंदर होते. तो त्यांना विसरू शकला नाही आणि तो संपूर्ण दिवस अस्वस्थ मनाने घालवला. दुसऱ्या दिवशी त्या दिसतील या आशेने तो आदल्या दिवशी त्या जिथे दिसल्या होत्या त्याच ठिकाणी गेला. त्याला पाहताच स्त्रियांना वाटले की आपले काम फत्ते झाले. त्या त्याला म्हणाल्या, महाराज, तुम्ही सुद्धा आमच्या आश्रमात या. तिथे आम्ही तुमचा छान पाहुणचार करू. ऋष्यशृंग मोठ्या आनंदाने तयार झाला आणि आश्रम सोडून त्यांच्या मागे निघाला. ऋष्यशृंग येताच अंगदेशात पाऊसही पडला. रोमपादने ऋष्यशृंगाला सामोरे जाऊन साष्टांग नमस्कार केला आणि आपल्याला त्याला अशा प्रकारे आणावे लागले त्याबद्दल क्षमा मागितली. आपली मुलगा शांता हिचा त्याच्याशी शास्त्रोक्त पद्धतीने विवाह लावून दिला. ऋष्यशृंग शांतासोबत सर्व सुखांचा उपभोग घेत अंगदेशातच राहिला. सुमंत्राने सांगितलेली ही कथा ऐकून दशरथाला खूप आनंद झाला. वसिष्ठ महर्षींची अनुमती घेऊन आपल्या पत्नी आणि मंत्र्यांसह तो अंग देशाला गेला. रोमपादने दशरथाचा मोठा पाहुणचार केला आणि त्याला आपल्या घरी एक आठवडा ठेवले. तो कोणत्या कामासाठी आला आहे हे जाणून घेतल्यावर त्याने आपला जावई ऋष्यशृंग आणि आपली मुलगी शांता यांना दशरथासोबत पाठवण्यास संमती दिली. लगेच दशरथाचे दूत अयोध्या नगरी सजवण्याची व्यवस्था करण्यासाठी पुढे रवाना झाले. चांदोबा रामायणाचा पहिला भाग पूर्ण. सध्या स्वस्ती.